दोन्ही बैल पळणारे असतील त्याच मालकाचा विजय त्या मैदानाला असतो. हे तुम्ही कितीही काही तुम्ही बोलाल आणि त्या कितीही ताकदीचा बैल असला तरी तो एक बैलाचा खेळ नाही.
किती ताकदीचा.
त्याच्यामुळं आज नानानीच हा माझी नाराजीच होती, म्हणजे अशी की त्या दिवसापासून का आपण एवढ्या मोठ्या मैदानाला आपण जिथं हरण्या असतो त्या ठिकाणी हरण्या हा फायनलला गुलालाच असतो आणि पेडगावच्या मैदानाला आपण कसं काय आपलं काय तर आता कुठंतरी तुम-
शब्द बोललं पाहिजे ना. नाही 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 बोललं पाहिजे, मालक बोलाय पाहिजे.
नाही नाना बोलते.
हं, द्या द्या, बोला बोला माझ्यासाठी. नाही दोन शब्द नाही नाही काय आहे तुमच्यासाठी?
बोलाव ना ना दोन हरणे आमचा देव माणूस आहे.
देवच आहे,
हो, बबलूसाठीचा मुलगा आहे तसा आमचा देव माणूस आहे.
देव आहे तुमचा. नक्कीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या तुमची एवढी तळमळ बघून एक नंबर तुमची गाडी करावी मी अशी देवाच्या चरणी प्रार्थना मागतो. मंडळी, जय जवान जय किसान. आजच्या मैदानात खर तर लोकांच्या आज खरोखर इतिहास घडणारं मैदान झालं. अनेक ज्या जोड्या पळणार नव्हत्या त्या जोड्या पळाल्या आणि आजच्या मैदानात खरोखर ज्या बैलांचा गट इतक्या फरकानं निघालाय अशी गाडी आपण बैल बघू शकताय. शेजारी महान भारत केसरी तसेच पेडगावचं हिंद केसरी असं महाराष्ट्रातील मोठमोठं किताब गाजवणारा द्वारलीकरांचा हरण्या, तसंच सोमनाथ जगदाळे असो, बंडानाना वाडेकर असो यांचा हरण्या आज आपल्या बरोबर सगळी मालक तिन्हीच्या तिन्ही एकाच जागेवरती आहेत. नेहमीच बबलू शेठ बोलत असतात, परंतु ही दोन्ही सुद्धा माणसं खरोखर बैलावरती आमची आम्ही तळमळ बघतो सुट्टीसाठी किंवा त्या बैलासाठी असणारी तळमळ बघत असतो. आजच्या मैदानात मित्रांनो ही गाडी अ एकदम फरकानं पळाली आहे आणि तुम्हाला असं सांगू इच्छितो की ही गाडी खरोखर काय आज तुम्ही इतिहास घडवणार आहे आणि घडणार आहे. अ बबलू दादा आपल्या बरोबर. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ तत्पूर्वी पायरा तर आपला सुंदर झालाय की अनेक मैदानात एक नंबरचा मानकरी लखन आणि आपला हरण्या ही तेवढ्याच तोडीच आहे. काय आज कसं काय नियोजन झालं किंवा आजचं मैदानाचं कधीपासून नियोजन झालं?
नियोजन असं होता की जो पेडगावला मैदान झाला त्या मैदानात कुठेशीन तरी आपली हरण्याचे सर्व फॅन पोरं आलेली होती आपली गावावरून, मुंबईवरून, तर ती थोडीशी नाराज झाली होती. कारण नानाला सातारा जवळ आहे तरी पण नाना सोमनाथ जगदालेच्या इथे येऊन आणि सोमनाथ जगदाले हे रात्रभर त्या मैदानात बैल मुक्कामी ठेवला होता.
हा,
काय मच्छर खाला असेल, किती त्रास झाला असेल तर नाना नाना त्या हरण्यालाच माहिती आणि सोमनाथ यांना माहिती. पण कुठेशीन तरी वेलेच्या अभावी दोन नंबर गटाला भुंगा पोचला नाही. त्यांना विचारलं का तर बोलतो काही गाडीचा प्रॉब्लेम सांगितलं, त्याच्यामुळे ते राहून गेले. आणि त्याच पिरियडला मग आम्ही चौदा नंबर ट्रॅकला गाडी गटपास केली, गाडी चांगल्यापैकी पळाली. पण योगायोग असे की नानाचा गाडीच्या मागं असताना त्या टायमाला नानाचा आणि आपले लेंगऱ्याचे विनायक देशमुख दादा त्यांचा गाडीच्या याच्यात ऍक्सिडेंट पण झाला, म्हणजे दोघांना पण थोडीफार इंजुरी झाली. म्हणजे तो दिवस आमच्यासाठी एकदम वाईटच होता.
वाईट होता.
आणि सेमीला तुम्ही बघितलं असेल की आज बकासूरचा पण जगभरात नाव आहे आणि लखनी त्या तोडीला पलतो. तर ती दो- जोडी आमच्या स- सेमीला आली होती. तर सेमीला आल्याच्या नंतर आम्हालाही एवढा विश्वास होता की कुठेशीन तरी कमबॅक करण्याचा प्रयत्न गाडी करेलच आणि भरपूर गाडीने पण चांगल्यापैकी गॅस लावली होती. पण काय भोंगा हा ल- लहान असल्यामुळे तो पळण्याचं काम करू शकतो पण गाडी खेचण्याचा नाही करू शकत. त्याच्यामुळं हरण्याची कुठेशीन तरी एक नेट खालून जी होती त्यावेळेस तुम्ही तर युट्यूबच्या मार्फत बघितलंच असेल की लखन आणि बकासूरला तो खालून याच करून निघालेला होता. पण उराटीचा रान असल्यामुळे कुठेशीन तरी त्याच्यावर गाडा खेचण्याला पण प्रेशर आल्याने थोडासा हरण्या कुठेशीन तरी अं, सुद्धा आपल्या अं, निकालीच्या जागेवाला कुठेतरी कमी पडला आणि तिथं लखननी आणि बकासूरनी कमबॅक करून मग आम्हाला कुठेतरी सेमीपासून लांब जावा लागला. नाहीतर त्या टायमाला हरण्या जर त्या सेमीला नसता तरी पण आम्ही कुठेशीन तरी शंभर टक्के फायनलच्या याच्यात राहिलो असतो. पण काय शेवटला तो खेळ आहे, जिथेशीन तुमची दोन्ही बैल पाळणारी असतील त्याच मालकाचा विजय त्या मैदानाला असतो. एक तुम्ही कितीही काही तुम्ही बोलाल आणि त्या कितीही ताकदीचा बैल असला तरी तो एक बैलाचा खेळ नाही.
कितीही ताकदीचा.
त्याच्यामुळं आज नानानीच हा माझी नाराजीच होती, म्हणजे अशी की त्या दिवसापासून का आपण एवढ्या मोठ्या मैदानाला आपण जिथं हरण्या असतो त्या ठिकाणी हरण्या हा फायनलला गुलालात असतो आणि पेडगावच्या मैदानाला आपण कसं काय आपलं काय, तर आता कुठंतरी तुम्हाला मी वस्तुस्थिती सांगितली तर की ते देवाचं योगायोग, नानाचा ऍक्सिडेंट, गाडी बंद पडणं, म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्हाला कुठेतरी वंचित अं, ठेवून गेल्या. आणि त्या नाराजीत असल्यामुळे मग नानाचा आणि लखनवाल्यांचा दोघांचा फोन झाला आणि नाना आणि सोमनाथ जगदालेनी यांनीच हा पायरा अं, ठरवून घेतला ना. त्याच्यात आपले सुनील मोरे जे अलाउसमेंटचे जे बादशाह आहेत आपले, त्याचाही त्यांना सहकार्य आणि तिघांनी तो नियोजन ठरवलेलं आहे.
आज आज गाडी पळाली त्यासाठी काय समाधान, काय आनंद आहे?
नाही, गाडी पळाली चांगली, कारण गाडीचं आपला राणी चांगला आहे. आणि दुसरा विषय एक, अं, लखन बोलला तर औरंगाबादला सेकंडवारी पालणारा बैल म्हणजे तोही खालून ताडा घ्यायचाच, हरणे घोड्याच्या स्पीडचा खालून तडा घ्यायचा, त्याच्यामुळे गाडी ही पळाली पण आम्हाला याच होत होती. आणि बऱ्याच पब्लिकला पण ठाऊक आहे की ही गाडी चांगला स्पीड धरून पळेल आणि ती चांगल्या अंतरात चांगल्यापैकी पळाली.
नक्कीच धन्यवाद. नाना कधीच बोलत नाहीत, दोन शब्द बोललं पाहिजे नाना. नाही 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 बोललं पाहिजे, मालक
नाही, नाना बोलते
बोला की दोन मिनिटं.
बोलाय पाहिजे. हं, द्या द्या, बोला बोला माय साहेब. नाही दोन शब्द नाही नाही
बोला ना ना दोन मिनिटं, दोन शब्द.
नाही काय बोलणार नाही,
ना ना
गबा बोला,
बोलणार नाही.
नाही,
बोललं पाहिजे, बोल बोललं पाहिजे,
ना ना दोन मिनिटं बोला.
निसर्ग काय
व्हिडिओ चालू आहे, बोललं पाहिजे, हा.
शॉर्टकट मध्ये बोला, काय विषय नाही, बोला.
हा.
लावा.
बोललं पाहिजे नाना.
काय नाही, लावा लावा लावा.
असं असं धरला तरी हा. बघा, अनेक बैलगाडी मालक असतात, अनेक लोकांना पब्लिसिटीची आवड असते, परंतु नाना बंडा नाना सातारकर अ, किंवा वाडे, आमच्या गावा शेजारच गाव आहे. नाना, काय आज आनंद आहे किंवा पेडगावात तुमची हार झाल्यानंतर न काय म्हणजे हे होतं, काय बोलचाल दोन शब्द?
पेडगावात हार झाल्यानंतर पायरा टॉपचा करायचा आणि टॉपच्याच ब- बैलावर पळायचं ही इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण झाली आणि आज तुमच्या मनासारखी गाडी पळ काय हरण्या काय आहे तुमच्यासाठी?
मानासारखी गाडी पळाली. हरणे आमचा देव माणूस आहे.
देवच आहे.
हो, बबलू साठचा मुलगा आहे तसा आमचा देव माणूस आहे.
देव आहे तुमचा. नक्कीच अं, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या तुमची एवढी तळमळ बघून एक नंबर तुमची गाडी करावी मी अशी देवाच्या चरणी प्रार्थना मागतो. अं, त्याचबरोबर आपल्याकडे सोमनाथ दादा पण आहेत. अं, न बोलणारी माणसं आज दोन शब्द बोलणार आहेत. अं, प्रसिद्ध झेंडा पंच, सु- सुट्टी मेकर आणि पेडगाव गावाचं नाव लौकिक करणारे सोमनाथ जगदाळे दादा, काय सांगताल आजच्या आनंदाबद्दल?
नाही, आजचा आनंद काय म्हणजे आम्ही बोलू शकत नाही, एवढा मोठा आनंद आहे आज आमचा की ही गाडी अगोदर पळावी ही अशी आमची इच्छा होती.
हा हा हा
पण काय कारणास्तव गाडी पळू शकली नाही.
हम्म.
आज पळाली गाडी.
पळाली.
आज सगळ्यांनी बघितलं गाडी काय करेल ते आपल्याला पुढे दिसेलच.
हा. हम्म. नक्कीच मित्रांनो, बघा, अं, जास्त बोलणारी किंवा अं, अं, ही करणारी लोक नाहीत, परंतु हरण्यानं आता जबरदस्त असा गटगट क्रमांक किती होता आपला?
चौतीस.
चौतीस.
गट क्रमांक चौतीस मध्ये आपण सर्वांना बघा, अं, गाडी जबरदस्त पळाली आहे हरण्या आणि लखनची. मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही बघू शकताय आपण अ, ही गाडी पळाली लखन आणि हरण्या. अ, लखनचे मालकांची दुसरी गाडी पळायला गेलेली. आपण मुलाखत घ्यायला आलो होतो, परंतु त्या ठिकाणी मालक नाही, दुसरी सुद्धा गाडी पळायला गेलेली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर लखन, अ, तुम्ही बघू शकता एका कासऱ्यावरती बैल बांधलेला आहे. तर अ, खरी ब- असं वाटणार नाही की हा बैल इतका पळत असेल, परंतु आत्ता महाराष्ट्रात सर्वात टॉपला पळतोय बैल लखन. एका कासऱ्यावर बैल बांधलेला आहे. बिंदासमध्ये बैल कसा आता खायला लागलेला आहे, काय त्याला पळून आलेल्याचं काय त्याच्यावरती इफेक्ट नाही. असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, जबरदस्त गाडी पळाली.